नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या महाशिवरात्रीनिमित्त श्री शंभू महादेवाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे. या भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाश गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीते ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. माझ्या कैवारी तुझ्या दरबारी मी आलो शिव भगवान, माझे तन मन केले अर्पण, देवा दे रे मला वरदान. माझ्या कैवारी तुझ्या दरबारी मी आलो शिव भगवान, माझे तन मन केले अर्पण, देवा दे रे मला वरदान. माझे तन मन केले अर्पण, देवा दे रे मला वरदान. माझे तन मन केले अर्पण, देवा दे रे मला वरदान. पायी पायी चाललो मी वाट, चढले उतरले अनेक घाट, केली देवा तुझी पूजा पाठ, चरणी टेकील रे लल्लाट. पायी पायी चाललो मी वाट, चढले उतरले अनेक घाट, केली देवा तुझी पूजा पाठ, चरणी टेकील रे लल्लाट. केले पूजन तुझे भजन, वाहिले मी बेलाचे पान, माझे तन मन केले अर्पण, देवा दे रे मला वरदान. माझ्या कैवारी तुझ्या दरबारी आलो शिव भगवान, माझे तन मन केले अर्पण, देवा दे रे मला वरदान. तू देवांचा देव भोलानाथ, दयाळू कृपाळू जगात, आलो श्रद्धेने मी मंदिरात, दे रे सुख शांती जीवनात. तू देवांचा देव भोलानाथ, दयाळू कृपाळू जगात, आलो श्रद्धेने मी मंदिरात, दे रे सुख शांती जीवनात. दे रे आधार करी उद्धार, मी गातो तुझे गुणगान, माझे तन मन केले अर्पण, देवा दे रे मला वरदान. माझ्या कैवारी तुझ्या दरबारी आलो शिव भगवान, माझे तन मन केले अर्पण, दे रे देवा मला वरदान. माझे तन मन केले अर्पण, देवा दे रे मला वरदान.
मी दीन दारिद्र्य अत्यंत, नको पाहू देवा माझा अंत. एक तुची माझा भगवंत, करी कृपा मजवरी अनंत. मी दीन दरिद्री अत्यंत, नको पाहू देवा माझा अंत. एक तुची माझा भगवंत, करी कृपा मजवरी अनंत. आलो शरण धरले चरण, मी मंदिरी मांडले ठाण. माझे तन मन केले अर्पण, देवा दे रे मला वरदान. माझे तन मन केले अर्पण, देवा दे रे मला वरदान. माझ्या कैवारी तुझ्या दरबारी, मी आलो शिव भगवान. माझे तन मन केले अर्पण, देवा दे रे मला वरदान. माझे तन मन केले अर्पण, देवा दे रे मला वरदान. माझे तन मन केले अर्पण, देवा दे रे मला वरदान. धन्यवाद.